कर्जत शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न शहरात सुरू असलेल्या उपोषणामध्ये महत्त्वाचा आहे. कर्जत शहर बचाव समितीने सुरू केलेल्या उपोषणात विभागीय परिवहन अधिकारी आणि पोलीस प्रशासनाने शहरातील वाहतूक कोंडीमध्ये कारणीभूत असलेल्या प्रवासी रिक्षा यांच्यावर कारवाई करण्यात येईल आणि अधिकृत रिक्षा चालक यांच्यासाठी स्टँड उपलब्ध करून देण्यात येईल असे आश्वासन दिले होते. त्यानंतर चौथ्या दिवशी उपोषणकर्त्यांच्या मागणीनुसार हातगाड्या यांना शिस्त लावण्यात येईल असे आश्वासन पालिका मुख्याधिकारी वैभव गारवे यांनी दिले होते. त्यानुसार पोलीस प्रशासनाने कर्जत शहरात लावलेले वनवे फलक हे अधिक ठळकपणे दिसून येतील अशा स्वरूपात उभे केले. त्यात देखील वाहन चालक हर वनवेचे नियम तोडून वाहने अशा रस्त्याने ने आण करीत होते. त्या वाहन चालक यांच्यावर वाहतूक पोलीस यांच्याकडून कारवाई केली जात होती. तर ठरलेल्या नियमानुसार शहरात हातगाड्या यांना व्यवसाय करण्यासाठी करण्यात आलेल्या पिवळ्या पट्ट्याच्या आत हातगाड्या लावल्या जात होत्या आणि व्यवसाय केले जात होते. मात्र तरी देखील हातगाड्या हा फिरता व्यवसाय करीत नव्हता आणि त्यामुळे वाहतूक कोंडी कमी होण्यात फारसा फरक पडलेला दिसून आलेला नाही. Bureau report, Karjat live.